सुप्रसिद्ध आंतोन चेखव, रशियन कथाकार यांची थट्टा नावाची कथा. रशियन कथाकार आंतोन चेखव यांची थट्टा नावाची कथा. थंडीतली एक निरभ्र दुपार. कडक झालेला बर्फ पायाखाली कुरकुर आवाज करतोय आणि माझा हात धरून चालणाऱ्या नांदेन्काच्या कपाळावरच्या बटा रुपेरी हिमाने डवरल्या आहेत. तिच्यावरच्या ओठावरची नाजूक लव हिमाने झाकली आहे. आम्ही एका उंच डोंगरावर उभे आहोत. आमच्या पायाकडून खाली थेट जमिनीकडे जाणारा सपाट गुळगुळीत उतार आहे. आरशात दिसावा तसा सूर्य त्यावर चमकतो आहे. लालबुंद रंगाच्या लोकरी कपड्याने आच्छादलेल्या लहानशा घसरगाड्या आमच्या पलीकडे आहेत. नदयेझ्दा पित्रोव्ना, चला खाली जाऊया. मी विनवणी करतो. फक्त एकदाच. आपण धडधाकट आणि शाबूत राहू अशी खात्री देतो तुम्हाला. पण नादेन्का घाबरते आहे. तिच्या लहानशा बुटांपासून ते डोंगराच्या शेवटापर्यंत पसरलेला बर्फाळ विस्तार तिला भयंकर अपरंपार खोल खाईपर्यंत वाटतो आहे. घसरगाडीत बसायची मी विनंती केली किंवा तिची नजर खाली गेली की तिचा श्वास थांबतो. जीव भीतीने गोळा होतो. छे, ह्या खाईमध्ये उडी घेण्याचं धाडस तिने केलं तर काय होईल कोण जाणे. मरेल ती, वेडी होईल. चला ना, मी पुन्हा विनवतो. घाबरायचं काही कारण नाही. याला भेदरटपणा, घाबरटपणा म्हणतात. ठाऊक नाही का तुम्हाला? अखेर नादेन्का कशीबशी तयार होते. जीवाच्या भीतीने ती तयार झाली हे मी तिच्या चेहऱ्यावरून ताडतो. पांढऱ्याफटक थरथरणाऱ्या नादेन्काला मी घसरगाडीत बसवतो. एका हाताने तिला धरून तिच्यासकट स्वतःला खाईत लोटून देतो. बंदुकीतून सुटलेल्या गोळीसारखी घसरगाडी उडते आहे. चिरफाळ्या उडवणारा वारा आमच्या तोंडावर आपटतो आहे, किंचाळतो आहे.
कानात सणाणतो आहे, दुष्टपणाने बोचकारतो आहे. जणू त्याला आमच्या खांद्यापासून डोकं अलग करायचं आहे. वाऱ्याचा जोर श्वास घेणं पण मुश्किल करतो आहे असं वाटतंय. जणू प्रत्यक्ष सैतान आम्हाला त्याच्या पंजात पकडून किंचाळत ओरडत नरकाकडे खेचतो आहे. आजूबाजूच्या साऱ्या गोष्टींचा एक एकत्र पट्टा झाला आहे आणि तो आमच्याबरोबर धावतो आहे. अजून एक क्षण फार तर आणि मग बहुधा आम्ही मरणार. माझं तुमच्यावर प्रेम आहे नाद्या, मी हळू आवाजात म्हणतो. घसरगाडीचा वेग हळूहळू मंदावतो. वाऱ्याची गाज आणि घसरगाडीच्या खालच्या पट्ट्यांची घरघर आता तितकी भयंकर वाटत नाही. एकदाचे आम्ही खाली पोहोचतो. नादेंका अक्षरशः अर्धमेली झाली आहे. ती पांढरीफटक पडली आहे. तिचा श्वास कसाबसा चालू आहे. मी तिला उठून उभं राहायला मदत करतो. काही झालं तरी पुन्हा मी कधीही येणार नाही. आपले टपोरे भेदरलेले डोळे माझ्याकडे वळवून ती म्हणते, अगदी काहीही झालं तरी. जवळजवळ मेलेच होते मी. थोडा वेळ थांबून ती भानावर येते. प्रश्नार्थक नजरेने माझ्याकडे बघू लागते. ते पाच शब्द मी खरोखर उच्चारले की सोसाट्याच्या वाऱ्याच्या आवाजात तिला तसा भास झाला? मी तिच्याजवळ उभा राहून धूम्रपान करतो आणि काळजीपूर्वक माझा हातमोजा न्याहाळत राहतो. ती माझा हात हातात घेते आणि डोंगराजवळ आम्ही बराच वेळ फिरत राहतो. पण ते कोडं तिला बहुधा स्वस्थ बसू देत नाही. ते शब्द उच्चारले गेले होते किंवा नाही, हो की नाही, हा प्रश्न तिच्या आत्मसन्मानाचा, अभिमानाचा, आयुष्याचा, आनंदाचा नव्हे महत्त्वाचा, सर्वाधिक महत्त्वाचा बनून जातो. नादेंका तिची अधीर, करुण आणि थेट आत भिडणारी नजर माझ्या चेहऱ्याकडे वळवते. बोलण्यात तिचं लक्ष नाही. मी काही बोलीन म्हणून ती वाट पाहते. तिच्या सुंदर चेहऱ्यावर भावभावनांचा असा काही खेळ चालला आहे म्हणून सांगू. मी बघतो. तिची चलबिचल चालू आहे. तिला काहीतरी म्हणायचे आहे, काहीतरी विचारायचे आहे, पण शब्द सापडत नाहीत. तिला संकोच वाटतो आहे, भीती वाटते आहे, पण आनंद स्वस्थ बसू देत नाही. एक विचारू? माझ्याकडे न पाहता ती विचारते. काय? मी म्हणतो.
चला न, परत एकदा घसरूया. आम्ही पायऱ्या चढून डोंगरावर जातो. पांढऱ्याफटक थरथरणाऱ्या रादेंकाला मी पुन्हा एकदा घसरगाडीत बसवतो. पुन्हा एकदा त्या भयंकर खाईत लोटतो. वारा पुन्हा तसाच विव्हळत राहतो. घसरगाडीच्या पट्ट्या पुन्हा तशाच घरघरतात आणि घसरगाडी त्या आवाजात तुफानी वेगाने घसरत असताना मी पुन्हा एकदा हळूच म्हणतो, माझं तुमच्यावर प्रेम आहे नादेंका. घसरगाडी थांबल्यावर नादेंका आम्ही ज्यावरून नुकतेच घसरत आलो तो डोंगर न्याहाळते. मग बराच वेळ माझ्या तोंडाकडे पाहत राहते. संथपणे येणाऱ्या, कोणतीही उत्कटता नसणाऱ्या माझ्या आवाजातलं बोलणं ती कान टवकारून ऐकत राहते. तिची चर्या, तिचं सारं शरीर, तिचे लोकरी हातमोजे आणि टोपीसुद्धा गोंधळात पडल्यासारखी वाटते. तिच्या चेहऱ्यावर जणू लिहिलेलं असतं, हा काय प्रकार आहे? हे शब्द कुणी उच्चारले? यांनी उच्चारले की मला भास झाला? हे कोडं तिला सतावत राहतं. तिची सहनशक्ती संपते. बिचारी प्रश्नांना धड उत्तरं देऊ शकत नाही. आक्रसून जाते. अगदी रडकुंडीला येते. आपण घरी जाऊया का? मी विचारतो. मला घसरायला आवडलं, ती उत्तरते, लाजते. अजून एकदा जाऊया का? तिला घसरायला आवडलं तरी पण घसरगाडीत बसताना ती मागच्या वेळेसारखीच पांढरीफटक पडते, थरथरते. भीतीने तिचा श्वासही धड चालत नसतो. आम्ही तिसऱ्यांदा घसरतो. तिने माझ्या चेहऱ्याकडे नजर रोखलेली मी बघतो. ती नजरेने माझ्या ओठांचा वेध घेत असते, पण मी तोंडावर रुमाल धरतो, खोकतो. डोंगर उतरणीच्या मध्यावर ते शब्द उच्चारण्यात मला यश येते. माझं तुमच्यावर प्रेम आहे नाद्या. कोडं अशा तऱ्हेने कोडंच राहतं. नादेंका गप्प बसते, विचारात गढून जाते. घसरणीच्या उतारावरून मी तिला घरी घेऊन जातो. ती रेंगाळायचा प्रयत्न करते. तिची चाल मंदावते. ते शब्द मी उच्चारतो का म्हणून वाट पाहत राहते. तिच्या जीवाची कशी घालमेल होते आहे ते मी बघतो.
ते शब्द वाऱ्याने उच्चारले असणं शक्यच नाही. ते वाऱ्याने उच्चारले असावेत अशी माझी अजिबात इच्छा नाही. असे शब्द तोंडावर पडू नयेत यासाठी तिची शर्थ चाललेली असते. नंतर दुसऱ्या दिवशी मला चिठ्ठी मिळते, जर तुम्ही आज घसरणीकडे जाणार असाल तर मला पण घेऊन जा. त्या दिवसापासून मी नादेंकाला घेऊन दररोज घसरणीवर जातो आणि घसरगाडीवरून खाली घसरताना मी दरवेळी हळू आवाजात तेच शब्द उच्चारत राहतो, माझं तुमच्यावर प्रेम आहे नाद्या. लवकरच नादेंकाला या वाक्याची सवय लागते. दारू किंवा अफूची लागावी तशी. त्याशिवाय ती जगूच शकत नाही. डोंगरावरून घसरायला तिला पूर्वीइतकीच भीती वाटते. हे जरी खरं असलं तरी भय आणि धोका प्रेमाच्या कबुलीला विशेष आकर्षकपणा देतात. ते शब्द तिला पूर्वीसारखंच कोडं घालतात. तिच्या जीवाला सतावत राहतात. ती शंका घेत राहते त्याच दोघांवर, वारा आणि मी. दोघांपैकी कोण तिच्या प्रेमात पडल्याची कबुली देतो हे तिला ठाऊक नाही. पण त्याची आता तिला फिकीर नाही. कोणत्या का भांड्यातून प्यायला मिळेना, पिऊन जिंकता आल्याशी मतलब. एका दुपारी मी एकटाच घसरणीकडे जातो. गर्दीत मिसळून मी पाहतो, नादेंका डोंगराकडे जात असते. मी कुठे दिसतो का त्याचा नजरेने वेध घेते. मग घाबरत घाबरत पायऱ्यांनी वर जाते. एकटीनं जायची तिला भीती वाटते. फारच भीती वाटते. ती पांढरीफटक पडते. बर्फासारखी थरथरते. कुणी वधस्तंभाकडे न्यावं तशी चालते, पण जाते. इकडे तिकडे न पाहता अगदी ठरवून ठामपणे जाते. मी नसतानाही ते मधुर शब्द ऐकू येतात का त्याचा पडताळा घ्यायचा या इराद्याने. ती भीतीने थरथरत असते. तिच्या तोंडाचा आ वाजतो. ती घसरगाडीत बसल्याचं आणि तिने डोळे मिटून घेतल्याचं मी पाहतो. जमिनीला अखेरचा रामराम ठोकून ती निघते. घसरगाडीच्या पट्ट्यांची घरघर सुरू होते. नादेंकाला ते शब्द ऐकू आले की नाही ते मला कळत नाही, पण आजारी अशक्त असल्यागत ती घसरगाडीतून कशी उतरते ते मी बघतो. तिच्या चेहऱ्याकडे पाहूनच कळतं की आपल्याला ते शब्द ऐकू आलेत अथवा नाही हे तिचं तिलाही कळलं नसावं. खाली घसरताना तिला वाटणाऱ्या भीतीने जणू तिची ऐकण्याची, शब्द समजून घेण्याची क्षमताच हिरावून घेतली असावी. मग मार्च महिन्यात वसंत ऋतू येतो. सूर्य उबदार होतो. आमचा बर्फाचा डोंगर काळवंडतो. त्याची चमक हरवते आणि अखेरीस तो वितळतो. आम्ही घसरायचं थांबवतो. बिचाऱ्या नादेंकाला ते शब्द आता कुठेच ऐकू येत नाही. शिवाय ते उच्चारणारेही कुणी नाहीत आता. वारा आता सळाणत नसतो आणि मी पितिरबुर्गला जायचं ठरवतो. बऱ्याच दिवसांकरता किंवा कदाचित कायमचंच. जाण्याअगोदर 2 दिवस मी तिन्हीसांजेच्या वेळी बागेत बसतो. नादेंकाच्या अंगणापलीकडेच ही बाग आहे. दोहोंच्या मध्ये फक्त काटेरी कुंपण आहे. हवेत अजून गारवा आहे. घाणीच्या ढिगाखाली अजून बर्फ आहे. झाडं अजून वठलेली आहेत. पण वसंताची चाहूल लागली आहे आणि घरट्यात परतलेली पाखरं सूर्यास्ताला कलकलाट करत आहेत. मी कुंपणाकडे जातो आणि फटीतून पलीकडे बघतो. नादेंका बाहेर ओटीवर येते आणि आभाळाकडे दुःखी आर्त नजर टाकते. तिच्या फिकट उदास चेहऱ्याला वसंतातल्या वाऱ्याची झुळूक सरळ स्पर्श करते. डोंगरावर आमच्यावर किंचाळणाऱ्या, ते चार शब्द वाहून आणणाऱ्या वाऱ्याची तिला आठवण होते आणि तिचा चेहरा अजूनच दुःखी होतो. गालांवरून आसवे वाहतात. बिचारी दोन्ही हात उभारून वाऱ्याला पुन्हा एकदा ते शब्द उच्चारायची विनंती करते. वाऱ्याची झुळूक येण्याची वाट पाहून मी हळूच म्हणतो, माझं तुमच्यावर प्रेम आहे नाद्या. मग नादेंकाला काय झालं म्हणून सांगू? ती ओरडली, खदखदून हसली. वाऱ्याला कवेत घेण्यासाठी हात उंचावते. किती आनंदी, उल्लसित आणि किती सुंदर! मी आत जाऊन सामानसुमान बांधलं या गोष्टीला खूप दिवस झाले. नादेंकाचं आता लग्नही झालंय.
ठरवून झालंय की तिचं तिने ठरवलं त्याला फारसं महत्त्व नाही. तिचा नवरा सचिव आहे. चांगल्या हुद्द्यावर आहे. आता तिला 3 मुलेही आहेत. आम्ही घसरणीवर कसे जात असू आणि वारा त्यावेळी माझं तुमच्यावर प्रेम आहे नादेंका हे शब्द कसे वाहून आणत असे हे ती विसरली नाही. तिच्या आयुष्यातली ही सर्वात नाजूक आठवण आहे. आता वय वाढल्यानंतर मलाही हे कळत नाही की मी ते शब्द का उच्चारले, अशी थट्टा मी का केली. सुप्रसिद्ध रशियन लेखक आंतोन चेखव यांची थट्टा नावाची कथा येथे समाप्त.